नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, जालना जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या खालीलपैकी कोणत्या भागामध्ये स्थित आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन मध्य. तर पहा, जालना हा जो जिल्हा आहे तर तो महाराष्ट्र राज्याच्या मध्य भागामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, दोन ऑक्टोबर या दिवशी कोणाची जयंती साजरी केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा लाल बहादूर शास्त्री. तर दोन ऑक्टोबर या दिवशी पहा लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी केली जाते. तर दोन ऑक्टोबरला पहा महात्मा गांधी, कोण आहेत? महात्मा गांधी यांची पण जयंती साजरी केली जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, हडप्पा कालखंडात सापडलेल्या मुद्रेवर कोणत्या प्राण्याचे आकृतिबंध आढळत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन घोडा. तर पहा, हडप्पा कालखंडामध्ये सापडलेल्या मुद्रेवर घोडा या प्राण्याचे आकृतिबंध आढळत नाही. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन दादासाहेब फाळके. तर दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन संभाजीनगर. तर पहा, महाराष्ट्रातील संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक सहा, सामाजिक न्याय दिवस महाराष्ट्रामध्ये कोणाच्या स्मरण प्रश्न क्रमांक सहा, सामाजिक न्याय दिवस महाराष्ट्रामध्ये कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार शाहू महाराज. तर पहा, सामाजिक न्याय दिवस म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शाहू महाराज यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सात, भारतातील कोणते शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन जयपूर. तर जयपूर या शहराला भारतातील पिंक सिटी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक आठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केलेला होता? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, महाड. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह हा पहा महाड या ठिकाणी केलेला होता. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोण घेतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, महाराष्ट्र निवडणूक आयोग. तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महाराष्ट्र निवडणूक आयोग घेतो. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, नंदुरबार. तर पहा, महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर तो नंदुरबार हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अकरा, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन, गोपाळकृष्ण गोखले. तर पहा, महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु हे गोपाळकृष्ण गोखले होते. प्रश्न क्रमांक बारा, काळविटांसाठी महाराष्ट्रातील कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, देऊळगाव रेहकुरी. तर काळविटांसाठी महाराष्ट्रातील देऊळगाव रेहकुरी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तेरा असा आहे, भारतातील सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, गंगा. तर भारतातील भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर ती गंगा ही नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, रजत क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अंडी उत्पादन. तर पहा, रजत क्रांती ही अंडी उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, पी सी अलेक्झांडर. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोणते आहेत? तर ते पी सी अलेक्झांडर आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय राज्यघटनेतील नागरिकाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, यू एस एस आर. तर पहा, आपल्या भारतीय राज्यघटनेतील नागरिकाच्या मूलभूत कर्तव्य नागरिकाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद ही U S S R U S S R या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश हा तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, पूर्व विदर्भ. तर महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ हा प्रदेश तलावाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक अठरा, एलॉन मस्क हे उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाहीत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, ॲमेझॉन. तर पहा, एलॉन मस्क हे ॲमेझॉन या कंपनीशी संबंधित नाहीत. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, गडचिरोली. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो गडचिरोली हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सन एकोणीसशे त्र्याण्णव. तर पहा, आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना ही सन एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, श्रीवर्धन येथील डॅश जातीची सुपारी महाराष्ट्रामध्ये सर्वदूर प्रसिद्ध आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रोठा. तर श्रीवर्धन येथील रोठा जातीची सुपारी ही पहा महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बावीस, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर. तर पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, मारुती चित्तमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, निसर्ग अभ्यासक. तर पहा, मारुती चित्तमपल्ली हे जे व्यक्ती आहे तर ते पहा निसर्ग अभ्यासक या क्षेत्राशी निगडीत आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, एक एप्रिल दोन हजार सोळा. तर माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात ही एक एप्रिल दोन हजार सोळा या दिवशी सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेले भारतातील राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, गुजरात. तर पहा, सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला भारतातील राज्य कोणते आहे? तर ते गुजरात हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, पंचवीस जानेवारी. तर राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारी या तारखेला साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, राज्यसभा व लोकसभा यांचे संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती. तर पहा, राज्यसभा आणि लोकसभा यांचे संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन सरोजिनी नायडू. तर पहा, आपल्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत होत्या? तर ते सरोजिनी नायडू या होत्या. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी सप्तशृंगी देवी हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार नाशिक. तर पहा, महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी सप्तशृंगी देवी हे जे देवस्थान आहे तर ते पहा नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तीस, आचार्य विनोबा भावे यांचे आश्रम खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा पवनार. तर आचार्य विनोबा भावे यांचे आश्रम हे पवनार या ठिकाणी आहे. तर पवनार हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते वर्धा या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक एकतीस, आठ सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी अंमलात आलेली एकशे एकवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी. तर पहा, आठ सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी अंमलात आलेली एकशे एकवी ही जी घटना दुरुस्ती आहे तर ती पहा वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जी एस टी यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन गोवा. तर पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर ते गोवा हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन चंद्रपूर. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना हा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मॅकमोहन रेषा ही कोणत्या दोन देशामधील आंतरराष्ट्रीय सीमा आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा भारत आणि चीन. तर मॅकमोहन ही जी रेषा आहे तर ती पहा भारत आणि चीन या दोन देशामधील आंतरराष्ट्रीय सीमा आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी कोण? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, जनरल डायर. तर पहा, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित असलेले इंग्रज अधिकारी कोण होता? तर तो जनरल डायर हा होता. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रातील कोणत्या धरणाला विल्यम्स बंधारा म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, भंडारदरा. तर पहा, महाराष्ट्रातील भंडारदरा या धरणाला विल्यम्स बंधारा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सदतीस, भारताची सीमा किती देशांना भिडलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सात. तर पहा, आपल्या भारत या देशाची सीमा ही एकूण सात देशांना भिडलेली आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की ते देश कोणकोणते आहेत ते. प्रश्न क्रमांक अडतीस, दुधामध्ये असलेल्या कोणत्या घटकामुळे दूध गोड लागते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, लॅक्टोज. तर दुधामध्ये असलेल्या लॅक्टोज या घटकामुळे दूध गोड लागते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, गडचिरोली. तर महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो गडचिरोली हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील कोणते राष्ट्रीय उद्यान मगरीसाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, ताडोबा चंद्रपूर. तर पहा, महाराष्ट्र राज्यातील ताडोबा चंद्रपूर हे जे राष्ट्रीय उद्यान आहे तर ते पहा मगरीसाठी प्रसिद्ध आहे.